नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. उद्या बुधवारी श्री ramnavami आहे आणि या दिवशी आपल्याला संध्याकाळी घरात कापूर सोबत ह्या चार वस्तू जाळायच्या आहे. यामुळे आपल्या घरातील सर्व दोष, नजर दोष, अडचणी नाहीशा होतील. सात पिढ्यांचं असलेलं दारिद्र्य देखील नष्ट होईल. उद्या श्री रामनवमी आहे आणि त्याचप्रमाणे चैत्र नवरात्रीतील नवमी तिथी आहे. जशी आपण शारदीय नवरात्र साजरी करत असतो त्याचप्रमाणे ह्या चैत्र नवरात्रीला देखील तितकेच महत्त्व आहे. फक्त एवढंच की काही जणांनी या नवरात्रीमध्ये घटाची स्थापना केली असेल, काहींनी केली नसेल आणि आपण देखील जर का घटाची स्थापना केली नसेल किंवा ह्या नवरात्रीमध्ये आपण अखंड दिवा प्रज्वलित केला नसेल तर तुम्ही उद्याच्या दिवशी तुमच्या कुलदेवीसाठी, तुमच्या दुर्गा देवीसाठी, तुम्हाला तुमच्या कुलदेवीचा आशीर्वाद प्राप्त होण्यासाठी तुम्ही उद्याच्या दिवशी नवमीला संपूर्ण दिवसभर अखंड दिवा तुम्ही तुमच्या देवघरामध्ये देवी दुर्गा मातेच्या समोर, माता लक्ष्मीच्या समोर दिवा तुम्ही लावू शकतात. बघा, यामुळे आपल्याला आपल्या कुलदेवीचे आशीर्वाद प्राप्त होणार आहे. त्याचप्रमाणे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होणार आहे. आता आपण प्रत्येकजण शारदीय नवरात्र ही साजरी करत असतो, त्याचप्रमाणे चैत्र नवरात्रीमध्ये देखील आपण जरी घट बसवत नसलो तरी देखील आपण नऊ दिवस दुर्गा देवीची पूजा अर्चना करू शकतो, दुर्गा देवीच्या नामाचा जप करू शकतो, आपल्या कुलदेवीची सेवा करू शकतो, कुलदेवीचं नामस्मरण करू शकतो, दुर्गा सप्तशतीचे पाठ करू शकतो. बघा, या सेवा आपण या नऊ दिवसात करू शकतो. ज्यांना या नऊ दिवसात या सेवा करायला शक्य झालं नाही त्यांनी आज केल्या असतील किंवा मग तुम्ही उद्या शेवटच्या दिवशी नवमीला या सेवा आवर्जून करायच्या आहे. यामुळे आपल्यावर आपली कुलदेवी ही प्रसन्न राहते, माता लक्ष्मी देखील आपल्यावर प्रसन्न राहते. बघा, या चैत्र नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये आपल्या घरामध्ये दुर्गादेवी ही सूक्ष्म स्वरूपात वास करत असते आणि त्यामुळे आपल्याला ह्या नऊ दिवसात आपल्या घरात आपल्याला काही सेवा करायची असतात, काही उपाय करायचे असतात आणि त्याचप्रमाणे उद्या आपल्याला अत्यंत प्रभावी असा उपाय करायचा आहे. या उपायामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न राहणार आहे. आपल्या घरात जर का धनधान्य संपत्ती टिकत नसेल तर ती टिकू लागणार आहे. घरातील रोग दोष, निगेटिव्ह ऊर्जा, नको असलेल्या वाईट बाधा या निघून जाण्यास मदत होणार आहे. त्याचप्रमाणे घरातील जेव्हा निगेटिव्ह ऊर्जा निघून जाईल, अलक्ष्मी घरातली निघून जाईल, त्यावेळेसच आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन होणार आहे. ज्या घरामध्ये हे उपाय, ह्या सेवा केल्या जातात त्या घरात माता लक्ष्मी ही अखंड वास करते. आता उपाय आपल्याला कधी करायचा आहे, कसा करायचा आहे हे आपण जाणून घेणार आहोतच. त्यापूर्वी तुम्ही जर का चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी बाजूच्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा. त्याचप्रमाणे कमेंट बॉक्समध्ये तुमच्या कुलदेवीचं नाव किंवा श्री स्वामी समर्थ नक्की लिहा.
तर बघा, हा उपाय आपल्याला उद्या नवमीच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. उद्या ramnavami आहे, प्रभू श्री रामचंद्र यांचा जन्मोत्सव आहे, आपल्याला तो देखील साजरा करायचा आहे. आणि आपल्याला या चैत्र महिन्यातील शेवटचा दिवस म्हणजे नवरात्रीचा शेवटचा दिवस असल्यामुळे आपल्याला या सेवा देखील देवीच्या करायच्या आहेत. बघा, संध्याकाळी प्रदोष काळ जो असतो, तिन्ही सांजेचा जो टायमिंग असतो त्यावेळेत आपल्याला हा उपाय करायचा आहे. कारण बघा, हा उपाय जर का आपण हा उपाय संध्याकाळी केला तर याचे रिझल्ट हे आपल्याला जास्त प्रमाणात बघायला भेटतात. जर का तुमच्या घरातही खूप वाद होत असतील, किरकिरी होत असेल, पैसा टिकत नसेल, तुमच्या घरावर तुमच्या कुलदेवीचा आशीर्वाद नसेल, माता लक्ष्मी प्रसन्न होत नसेल, तर तुम्ही आवर्जून अशा विशिष्ट तिथीला तुम्ही हा उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्ही प्रत्येक अमावस्येला, शनिवारी, त्याचप्रमाणे एकादशीला, पौर्णिमेला, चतुर्थीला आणि अशा विशिष्ट तिथीला म्हणजे प्रत्येक महिन्यात येणाऱ्या अष्टमीला तुम्ही हा उपाय करू शकतात. तर तुम्हाला एक कापूरदाणी घ्यायची आहे. कापूरदाणी घ्या. कापूरदाणी नसेल तर मोठी मातीची पंती घ्या. मोठी मातीची पंती नसेल तर तुम्ही हवनकुंड असेल तर हवनकुंड घ्या. आणि जर का तुमच्याकडे यातलं काहीच नसेल तर तुम्ही एक मोठी वाटी स्टीलची घ्या जी तुम्हाला लागत नसेल, किंवा एक मोठी डिश तुम्ही घेतली तरी चालणार आहे. तुम्हाला हे घेऊन तुमच्या देवघरामध्ये बसायचं आहे. तुम्ही हा उपाय देवघरात बसून करू शकतात किंवा मग तुम्ही तुमच्या हॉलमध्ये देखील हा उपाय करू शकतात. तुम्हाला बसायला आसन घ्यायचं आहे. तुम्हाला ह्या हवन कुंडामध्ये किंवा कापूरदाणीमध्ये किंवा मातीच्या मोठ्या पंतीमध्ये तुम्हाला गौरीचा छोटासा तुकडा टाकायचा आहे. बघा, पूजेचं सामान जिथे मिळतं त्या ठिकाणी तुम्हाला ह्या छोट्या बिस्किटासारख्या आकाराच्या तुम्हाला शेणाच्या गाईच्या गौऱ्या तुम्हाला उपलब्ध होतील, तुम्ही त्या आणू शकतात. तर तुम्हाला छोटासा ह्या गौरीचा तुकडा घ्यायचा आहे. यावर थोडंसं तुम्हाला तूप घालायचं आहे. त्यानंतर तुम्हाला यामध्ये एक तेजपत्ता टाकायचा आहे. दोन अखंड लवंगा घ्यायच्या आहे. एक हिरवी विलायची तुम्हाला घ्यायची आहे. बघा, या ज्या सर्व वस्तू आपण घेतलेल्या आहेत या सर्व वस्तू माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे आणि यामुळे माता लक्ष्मी आपल्याकडे आकर्षित होत असते. माता लक्ष्मी आपल्याकडे खेचल्या जाते आणि माता लक्ष्मी आपल्या घरातनं कधीही बाहेर निघून जात नाही. यासाठी आपल्याला ह्या वस्तू घ्यायच्या आहे आणि याचबरोबर आपल्याला कापूर घ्यायचा आहे. तुमच्याकडे भीमसेनी कापूर असेल तर तुम्ही भीमसेनी कापराच्या दोन ते तीन वड्या घ्या. जर का साधा कापूर असेल तर साध्या कापराच्या तुम्हाला पाच वड्या घ्यायच्या आहे आणि हे सर्व साहित्य तुम्हाला प्रज्वलित करायचं आहे. याचा घरात तुम्हाला धूर करायचा आहे. बघा, या धुरामुळे माता लक्ष्मी ही आपल्यावर प्रसन्न होते. माता लक्ष्मी या धुराकडे आकर्षित होते आणि त्याचप्रमाणे हा धूर आपल्या घरातील निगेटिव्ह ऊर्जा देखील काढण्यास मदत करत असतो. कापरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात आपल्या घरातील निगेटिव्ह ऊर्जा काढून टाकण्याची शक्ती असते. त्याचप्रमाणे शुद्ध गाईच्या तुपात देखील तीच एनर्जी असते. त्यामुळे ह्या सर्व वस्तू आपल्याला प्रज्वलित करायच्या आहे आणि आपण ह्या वस्तू प्रज्वलित करत असताना आपल्याला आपल्या कुलदेवीच्या मंत्राचा नामस्मरण करायचं आहे. जर का तुम्हाला तुमची कुलदेवी माहिती नसेल किंवा कुठल्या नामाचं तुम्ही जप करू शकता हे माहिती नसेल तर तुम्ही साधा सरळ सोपा नवार्णव मंत्र याचा जप करू शकतात.
ओम ऐं ब्रीम क्लीम चामुंडायन विच्चे, ओम ऐं ब्रीम क्लीम चामुंडायन विच्चे या मंत्राचं नामस्मरण तुम्हाला करायचं आहे किंवा तुम्ही माता लक्ष्मीच्या स्तोत्राचं किंवा मंत्राचं तुम्ही पठण करू शकतात. बघा, यातली कुठलीही एक सेवा तुम्ही करू शकतात. तुम्ही तुमच्या कुलदेवीच्या नामाचं स्मरण करा किंवा माता लक्ष्मीच्या मंत्राचा जप करा किंवा लक्ष्मीच्या स्तोत्राचा तुम्ही जप करायचा आहे. जोपर्यंत ह्या सर्व वस्तू प्रज्वलित होत आहे तोपर्यंत तुम्हाला नामस्मरण करायचं आहे. ज्यावेळेस ह्या सर्व वस्तू प्रज्वलित होऊन राख होईल किंवा सर्व वस्तू या प्रज्वलित झाल्यानंतर, जळाल्यानंतर याची जी राख शिल्लक राहील ही राख आपल्याला थंड झाल्यानंतर निर्मल्यामध्ये टाकायची आहे. म्हणजे तुम्ही एखाद्या मोठ्या झाडाखाली ही राख फेकून द्यायची आहे किंवा तुम्हाला ही राख टाकायची आहे. तर या पद्धतीने तुम्हाला उद्या बुधवारी आवर्जून संध्याकाळी हा उपाय, ही सेवा तुम्हाला करायची आहे. यामुळे तुमच्या घरातील सर्व निगेटिव्ह ऊर्जा ही निघून जाणार आहे. जर का ह्या निगेटिव्ह ऊर्जेमुळे तुमच्या घरात वाद होत असतील, तुमच्या घरात लक्ष्मी टिकत नसेल, तुमच्या घरात अलक्ष्मी असेल तर बघा या सर्व गोष्टींसाठी हा अत्यंत प्रभावी असा हा उपाय तुम्हाला करायचा आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली, महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. इतरांना देखील हा व्हिडिओ शेअर करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.